मंचावर उपस्थित सर्व पक्षांचे पदाधिकारी आणि मान्यवर, मंचासमोर उपस्थित आपण सर्व स्वाभिमानी तरुण शेतकरी, पत्रकार बंधू, आज ज्या ज्या वेळी खेड तालुक्यामध्ये सामाजिक कार्य असो किंवा राजकीय कार्य असो, स्वर्गीय आमदार नारायणप्पा पवार असतील, स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे असतील, यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. या दोन्ही व्यक्तींना मी अभिवादन करतो. खेड तालुका हा क्रांतिकारकांचा तालुका आहे. खेड तालुका हा शूरवीरांचा तालुका आहे. त्याचप्रमाणे हा खेड तालुका हा संत महंतांचा देखील आहे. आणि अशा पुरोगामी खेड तालुक्यामधून आपण सर्वजण आज या ठिकाणी जमलेला आहात. आज संसदरत्न खासदार डॉक्टर अमोलदादा कोल्हे यांच्या प्रचारार्थ देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचप्रमाणे युवा सेनेचे अध्यक्ष आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज शिरूर हवेली मतदारसंघाच्या या प्रचारार्थ असलेल्या सभेसाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेला आहात. मला प्रामुख्याने राष्ट्रीय राजकारणावर काही बोलायचं नाहीये मित्रांनो. राष्ट्रीय राजकारणावर तुम्हाला माहिती आहे कशा प्रकारे ईडी सीबीआयचा धाक दाखवून त्या ठिकाणी पक्ष फोडले जातात, त्या ठिकाणी नेते फोडले जातात, कशा प्रकारे त्या ठिकाणी अनेक आमिष दाखवून अनेक नेत्यांना या पार्टीमधून त्या पार्टीमध्ये नेलं जातं. आणि तुम्हाला माहिती आहे मागील काही दिवसांपासून मग ते आम आदमी पार्टीचे राष्ट्रीय संयोजक आणि दिल्लीचे मुख्यमंत्री असो, ते काही दिवस जेलमध्ये होते. काही वेळापूर्वी आता त्यांना जामीन मंजूर झाला, परंतु परिस्थिती काय, आज त्या ठिकाणी दोन वर्षापासून आम आदमी पार्टीचे मनीष सिसोदिया असतील, आम आदमी पार्टीचे सत्येंद्र जैन असतील, आज त्या ठिकाणी मोदी आणि शहांनी त्यांना तुरुंगामध्ये डांबून ठेवलंय. मित्रांनो, राष्ट्रीय राजकारणाची परिस्थिती तुम्हाला सांगण्यासाठी आपल्याला भरपूर नेते या ठिकाणी आलेले आहेत. राष्ट्रीय राजकारणावर ते तुमच्याशी बोलतील, तुम्हाला त्याबद्दल अवगत करतील, परंतु मला आपल्या मतदारसंघाबद्दल बोलायचंय. मतदारसंघापेक्षा प्रामुख्याने मला या खेड तालुक्याबद्दल बोलायचंय. खेड तालुक्यामध्ये आज जी परिस्थिती आहे ती परिस्थिती गेल्या काही वर्षांपूर्वी एक टर्म मागे दहा पंधरा वर्षाच्या खासदारांनी या मतदारसंघावर राज्य केलं. त्या खासदारांनी, माजी खासदारांनी या तालुक्याचं नुकसान कशा प्रकारे केलं हे मला तुम्हाला सांगायचंय. हे जे माजी खासदार आहेत ते माजी खासदार कुठला तरी आर्थिक फायदा, वैयक्तिक आर्थिक फायदा नसेल तर कुठल्याही या ठिकाणी येणाऱ्या प्रोजेक्टला पाठिंबा देत नाहीत.
कुठल्याही प्रकारचा वैयक्तिक आर्थिक त्या ठिकाणी फायदा दिसला नाही म्हणून सेज सिटीला विरोध केला. आणि त्यानंतर जेव्हा सेज सिटी मधून काही आर्थिक फायदे आले त्यावेळी मात्र सेज सिटी ज्यांनी उभी केली त्यांना घेऊन स्वतःच्या महाविद्यालयांची, शाळांची उद्घाटन या खासदारांनी केली. कुठलाही आर्थिक फायदा दिसला नाही म्हणून त्या ठिकाणी सेज सिटी आणि त्या परिसरात येणाऱ्या विमानतळाला विरोध केला. विरोध केल्यानंतर विमानतळ दुसरीकडे पळवून लावलं आणि माझ्यासारख्या कित्येक तरुणांना त्या ठिकाणी बेरोजगाराच्या खाईत ढकलण्याचं काम या माजी खासदारांनी केलं. आपल्या इथे असणाऱ्या एम I D C ला विरोध करायचा, त्या एम I D C मधून मिळणाऱ्या सी एस आर फंडाच्या माध्यमातून त्या ठिकाणी स्वतःची कॉलेजेस, महाविद्यालय उभी करायची. ज्या जनतेने तुम्हाला निवडून दिलं होतं त्या जनतेच्या मताचा दुरुपयोग करून स्वतः त्या ठिकाणी आपल्या ज्या काही परदेशातल्या कंपन्या आहेत त्या परदेशातल्या कंपन्यांमध्ये बनणाऱ्या वस्तू, त्या बनणार त्या ठिकाणून दिल्या जाणाऱ्या सुविधा, त्या संदर्भाचे प्रश्न पार्लमेंटमध्ये विचारायचे आणि आपल्या कंपनीला त्या ठिकाणी फायदा करून द्यायचा. त्यामुळं या खेड तालुक्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मत मागण्याचा त्यांनी जो नैतिक अधिकार होता तो गमावलेला आहे. याच्या पुढे गेलो तर आज एका शेतकऱ्याच्या मुलाला म्हणजे डॉक्टर अमोलजी कोल्हे यांना पाडण्यासाठी जी गद्दारांची फौज या ठिकाणी एकत्र आलेली आहे त्यांच्याबद्दल बोलायचं जर झालं तर या ठिकाणी या तालुक्याचं नेतृत्व या तालुक्याचं नेतृत्व ज्यावेळी बोलतं की आढळरावांचा जर मला प्रचार करावा लागला तर मी राजकारणातून संन्यास घेईल आणि त्या ठिकाणी मी घरी बसेल, पण अजूनही त्या ठिकाणी या तालुक्याचं नेतृत्व मला कुठं घरी बसलेलं दिसत नाहीये. त्या ठिकाणी दुटप्पी भूमिका या तालुक्याच्या नेतृत्वाने देखील घेतलेली आहे. त्यामुळं आज ज्या पवार साहेबांच्या कृपा आशीर्वादाने तुम्ही या ठिकाणी निवडून आले, ज्या पवार साहेबांच्या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी तुम्ही दहा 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 पंधरा पंधरा वर्ष सत्ता गाजवली, त्याच पवार साहेबांवर आज टीका करण्याची वेळ तुमच्यावर आली कशी हे मला समजत नाही. आता मी ऐकलं होतं की अजितदादा देखील दोन तीन दिवसापासून तळ ठोकण्यात ठोकून या मतदारसंघात राहणार आहेत. अजितदादांबद्दल काय बोलायचं? अजितदादा आणि या ठिकाणची धरणं यांचा खूप जुना एक संबंध आहे. त्यामुळे या जनतेला आता अजितदादांनी देखील सांगू नये की आम्ही मतदान कोणाला करायचं. कुठल्याही एका सामान्य घराण्यातील तरुण जेव्हा राजकारणात प्रवेश करतो, सामान्य घराण्यातील शेतकऱ्याचा मुलगा ज्यावेळी राजकारणात येतो त्यावेळी हे प्रस्थापित त्या व्यक्तीची राजकीय हत्या करण्यासाठी पुढे येत असतात. आणि असंच असताना आज ज्यावेळी अमोल कोल्हेंसारखा एक सर्वसामान्य घरातील शेतकऱ्याचा मुलगा ज्यावेळी राजकारणात पुढे येतो, पवार साहेबांनी दिलेल्या संधीचं सोनं करून आपले प्रश्न ज्यावेळी संसदेत मांडतो, त्यावेळी अशा एका सर्वसामान्य घरातील व्यक्तीची राजकीय हत्याचं हत्या करण्याचं काम करण्यासाठी आज ही सगळी मंडळी एकत्र आलेली आपल्याला दिसतील.
Seven three eight seven two nine eight seven six eight. दोनों काम को।
मित्रांनो, दोन दिवस राहिलेले आहेत.
दोन दिवसामध्ये अनेक प्रकारचे दबाव आपल्यावर येतील, अनेक प्रकारची आमिष आपल्याला दाखवली जातील, अनेक प्रकारचे फोन येतील, अनेक पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी भूलतापा दिल्या जातील. परंतु अशा कुठल्याही गैरसमजाला, भूलतापांना बळी न पडता येणारे दोन दिवस आपल्याला डोळ्यांमध्ये तेल घालून अमोलजी कोल्हे पर्यायाने शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या मागे उभं राहायचंय. मित्रांनो, येणारा काळ हा संघर्षाचा आहे आणि संघर्षाच्या काळामध्ये आपणा सर्वांना तेवढ्याच ताकदीने या संघर्ष योद्ध्याच्या मागे उभं राहायचंय. शेवटी मी तुम्हाला एवढंच सांगेल, येणाऱ्या तेरा तारखेला संपूर्ण शिरूर हवेली मतदारसंघातून मायबाप जनतेने त्या ठिकाणी अमोलजी कोल्हे यांच्या नावासमोरील तुतारी वाजवणारा माणूस या बटनावर बटन दाबून त्या ठिकाणी अमोलजी कोल्हे यांना प्रचंड बहुमताने विजय करून द्यायचंय. आणि मी या ठिकाणी सांगतो की आम आदमी पार्टीच्या माध्यमातून देखील खूप चांगल्या प्रकारचं काम इंडिया आघाडीसाठी झालेलं आहे. या ठिकाणी सर्वांना शेवटची एवढीच कळकळीची विनंती करतो की कुणीही कुठल्याही भूलतापांना बळी न पडता येणाऱ्या तेरा तारखेला जास्तीत जास्त मतदान करून अमोलदादा कोल्हे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्या, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी. धन्यवाद.